आपली आवड जोपासण्याची दिशा सापडली, त्या दिशेने जाण्यासाठी घरच्या मंडळींकडून पाठिंबा मिळाला तर नव्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर घडायला फारसा वेळ लागत नाही. या एका ध्येयाने प्रेरित होऊन माणूस काम करू लागला तर आपल्या कामातून सामाजिक बांधिलकीही जोपासता येते. धाडसी व प्रयोगशील असलेल्या Prathamesh Jangam यांनी हे सारं आपल्या प्रयत्नातून दाखवून दिलं. चला तर श्रोते हो, लेखक GautamKotwal लिखित zero to hero या पुस्तकातून ऐकूया Prathamesh Jangam यांची यशोगाथा. फॉरेस्ट्रीमध्ये बी एस सी व ॲग्रिकल्चरमध्ये एम एस सी केलेल्या प्रमथेश यांनी माणकेश्वरी नर्सरी सुरू करून आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यातून वाढलेला जनसंपर्क आणि लोकांकडून येणारी मागणी याद्वारे त्यांनी नर्सरीसाठी लागणाऱ्या वस्तूंची विक्री करण्यासाठी माणकेश्वरी ॲग्रो सर्व्हिसेस ही नवी फर्म सुरू केली. ते तेवढ्यावरच थांबले नाहीत, तर या व्यवसायातूनच त्यांना काही कंपन्यांच्या लँडस्केपिंग, गार्डनिंगची कामही मिळाली. मग त्या कामांचा विस्तार करत त्यांनी प्रगतीचा पुढचा टप्पा म्हणून ग्रोवेल ही स्वतंत्र फर्म स्थापन करत आपल्या आवडीतून निर्माण झालेल्या करिअरची कक्षा अधिक रुंदावत नेली. पुढे इंडियन नर्सरी असोसिएशन दिल्ली यांच्यामार्फत महाराष्ट्र विभागाचे व्हाईस प्रेसिडेंट म्हणून त्यांची निवडही करण्यात आली. आज ते या क्षेत्रात पूर्णपणे स्थिरस्थावर झालेत. शिवाय माणकेश्वरी हे या क्षेत्रातलं एक महत्त्वाचं नाव बनल्यामुळे करिअरच्या दृष्टीने काही करण्याची त्यांना गरज नव्हती. परंतु एवढ्यावरच ते समाधानी नव्हते. पर्यावरणाला पूरक ठरणाऱ्या या व्यवसायात तरुणांनी मोठ्या संख्येने उतरावं असं त्यांना वाटतं आणि त्यासाठी ते सतत धडपडत असतात. आज माळी काम करणारे प्रशिक्षित लोक फारच कमी आहेत. त्यामुळे योग्य प्रशिक्षण घेतलं तर रोजगाराबरोबरच पर्यावरण रक्षणाच्या कामात तरुणांना चांगली संधी मिळू शकते. हीच बाब लक्षात घेऊन माळी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची तयारी Prathamesh Jangam यांनी चालवली आहे. पर्यावरण रक्षण हे कोणा एका व्यक्तीच्या हातात नाही, तर त्यासाठी हजारो हात जेव्हा काम करतील तेव्हा काही प्रमाणात आपण प्रदूषणाचे दुष्परिणाम रोखू शकतो. जगातील मानवी जातीचा प्रदूषणासारखा दुसरा कोणताही शत्रू नाही. नवनवे शोध, त्यातून येणारे रासायनिक कारखाने, अणुबॉम्ब, निसर्गात होणारे उत्पात, विकासाच्या प्रक्रियेत होणारी निसर्गाची बेसुमार हानी यामुळे पर्यावरणाचा तोल ढासळतोय. पर्यावरण म्हणजे जीवन आणि ते ढासळत गेलं तर सृष्टीचा विनाश अटळ आहे. तो टाळायचा असेल तर पर्यावरण सांभाळलं पाहिजे. पर्यावरणाचा समतोल राखणं म्हणजे मानवी मनाचं, भावभावनांचं पोषण करणं होय. त्यासाठी प्रत्येकाने या कार्यात हातभार लावला पाहिजे असं प्रमथेश यांना मनापासून वाटतं. त्यातूनच त्यांना माळी प्रशिक्षण केंद्राची कल्पना सुचली.
आजच्या काळात केवळ सामाजिक काम करून उदरनिर्वाह करता येत नाही, परंतु सामाजिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी पूरक काम करून आपण उदरनिर्वाहाबरोबरच एक सामाजिक जबाबदारीही पार पाडू शकतो. हा विश्वास प्रमथेश यांनी आपल्या कामातून मिळवलाय. हा अनुभव पणाला लावून ते नव्या लोकांना घडवू इच्छितात. त्यांच्यावर कलात्मकतेच्या शिक्षणाचा संस्कार करू इच्छितात. पर्यावरणाचे नियम मोडल्यावरून काम थांबवण्याची नोटीस सरकारने लवासाला बजावलीय, परंतु त्याच लवासामध्ये पर्यावरण रक्षणाचा एक भाग म्हणून एक लाख झाडं लावण्याचं काम प्रमथेश यांच्या ग्रोवेल या फर्मने केलंय. यात केवळ झाडं लावून मोकळं होण्याची भूमिका ग्रोवेलची नाही, लावलेली झाडं जगली आणि वाढली पाहिजेत याचीही जबाबदारी ग्रोवेलने आपल्या खांद्यावर घेतलीय. ही फार मोठी कामगिरी म्हणावी लागेल. एका अर्थी त्यांनी या संधीचं सोनं केलंय. यातून या स्वरूपाची अनेक कामं त्यांना मिळाली, परंतु त्यासाठी लागणारं कुशल मनुष्यबळ आज पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही, ही त्यांची खंत आहे. जागतिक पातळीवर पर्यावरणाचा नाश करणाऱ्या प्रदूषणासारख्या महाभयंकर राक्षसाला आज गाडण्याची गरज आहे. त्यासाठी पुरेसं कुशल मनुष्यबळ हाताशी असलं पाहिजे. एक समाज ऋण म्हणून ते निर्माण करण्याचं काम प्राप्त ज्ञानाच्या आधारावर आणि अंगीकारलेल्या कौशल्याच्या जोरावर प्रमथेश करतायत. थोडक्यात सांगायचं तर स्वतः आपल्या पायांवर उभं राहण्यापासून सुरू झालेला हा प्रवास आता इतरांना उभं करण्याच्या कामापर्यंत पोहोचलाय. अर्थात हे एका रात्रीत घडलं नाही. त्यामागे आवड जशी आहे तशीच जिद्द आणि चिकाटी सुद्धा आहे. त्याचबरोबर कष्ट देखील आहेत. किंबहुना कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं तर कष्टाला पर्याय नसतोच. परंतु आवडीच्या क्षेत्रात जिद्दीने काही करायचं ठरवलं तर समाधान इतकं मिळतं की गोष्टी कितीही कष्टप्रद असोत त्याची जाणीव होत नाही. हा अनुभव प्रमथेश यांनी आजवरच्या प्रवासात अनेकदा घेतलाय आणि त्यामुळेच ते यशस्वी आणि समाधानी सुद्धा आहेत. शेती आणि शेतीशी संलग्न असा गार्डन डेव्हलपमेंट अँड मेंटेनन्स हा प्रमथेश यांच्या आवडीचा विषय. खरं तर त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी लक्षात घेतली तर शेतीशी त्यांचा काडीचाही संबंध आलेला नाही. गावातील देवांची पूजा अर्चा करणारा आणि त्या आधारे भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवणारा समाजातला एक घटक म्हणजे जंगम. अशाच कुटुंबात प्रमथेश यांचा जन्म झाला. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील करंजवडे गावच्या या कुटुंबाची ही परंपरागत भिक्षुकी शिक्षणामुळे सुटलेली होती. त्यामुळे तो अनुभव प्रमथेश यांच्या वाट्याला कधी आला नाही. त्यामागे होती काकांची दूरदृष्टी. प्रमथेश यांचे मोठे काका आप्पासाहेब, त्यांनी ग्रामसेवकापासून बीडीओ या अधिकारी पदापर्यंत अगदी यशस्वी वाटचाल केली. काकांची भविष्याचा वेध घेणारी दूरदृष्टी फार चांगली होती. त्यांच्यामुळे कुटुंबासाठी शिक्षणाची दारं खुली झाली. त्यांनी आपला भाऊ विश्वनाथला शिकवलं, बी ए केलं. त्यावर त्यांना मलकापूर येथे शिक्षकाची नोकरी देखील मिळाली.
शिक्षक म्हणून ज्ञानदानाची जबाबदारी पार पाडत असतानाच विश्वनाथ जंगम यांनी मराठी, संस्कृत आणि अर्धमागधी या विषयात एम ए केलं. त्यामुळे धुळ्यातील शिवाजी विद्याप्रसारक मंडळाने त्यांना आपल्या कॉलेजात प्राध्यापकाची नोकरी दिली. त्यासाठी ते सांगली जिल्हा सोडून धुळ्यात गेले. ही साधारण एकोणीसशे अडुसष्ट सालातली घटना. प्राध्यापक विश्वनाथ जंगम हे प्रमथेश यांचे वडील. प्रमथेश यांचा जन्म एकोणीसशे बहात्तरमध्ये आजोळी गडहिंग्लज येथे झाला, परंतु बारावीपर्यंतचं शिक्षण धुळ्यातच झालं. या सगळ्या वाटचालीत प्रमथेश यांचा शेतीशी कुठेही कसलाही संबंध आला नाही. तरी त्यांना शेतीची आवड कुठे आणि कशी लागली असावी? <laughs> त्याविषयी ते सांगतात, आम्ही धुळ्याला ज्या ठिकाणी राहत होतो तिथे आमच्या शेजारी डॉक्टर डी आर पाटील राहत होते. ते तिथल्या शेतकी कॉलेजात शिकवत होते. एवढंच नाही तर ते त्या काळी शेतकऱ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार म्हणूनही काम करत होते. त्यामुळे त्यांच्याकडे सतत कोणी ना कोणी शेतकरी येत असत. पाहुण्यांपेक्षाही त्यांच्याकडे शेतकऱ्यांचीच गर्दी कायम असे. त्यामुळे मला त्यांच्याविषयी एक वेगळं आकर्षण वाटू लागलं. इतरांपेक्षा काहीतरी वेगळं त्यांच्याकडे आहे असं सतत मला जाणवू लागलं. लाल दिव्याची गाडी असणाऱ्या एखाद्या अधिकाऱ्याकडे लोकांनी गर्दी करावी तशी गर्दी शेतकरी त्यांच्याकडे करत असत. त्यामुळे आपणही असंच काहीतरी शिक्षण घ्यावं असं मला वाटू लागलं आणि त्यातूनच मी शेती या विषयात शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. इच्छा असेल तर मार्ग सापडतो आणि उज्ज्वल यशही मिळतं. वास्तविक आपल्या मुलाने इंजिनियर व्हावं असं प्रमथेश यांच्या वडिलांना वाटायचं. गणित आणि भूमिती या विषयातली माझी गती चांगली होती, त्यामुळे बारावीनंतर मी इंजिनिअरिंग करावं अशी त्यांची इच्छा होती. एकोणीसशे एकोणनव्वद साली मी बारावी पास झालो आणि बी एस सी ॲग्रीसाठी प्रवेश घेतला असं प्रमथेश सांगतात. हा निर्णय घेतल्यानंतर पाटील सरांनी त्यांना एक सल्ला दिला. शेती विषयातच पुढे शिक्षण घ्यायचं असं पक्कं केलं असशील तर तू फॉरेस्ट्री या विषयात बी एस सी कर, त्यात पुढे चांगला स्कोप आहे. पाटील सरांचा हा सल्ला प्रमथेश यांना मनोमन पटला. परंतु हा विषय धुळ्यात कुठेच शिकवला जात नव्हता. त्यासाठी दापोलीच्या कोकण विद्यापीठात त्यांना जावं लागणार होतं. प्रमथेश यांनी लगोलग जाण्याची तयारी केली. त्यांनी वडिलांना आपला हा निर्णय सांगितला. प्राध्यापक असलेल्या वडिलांनी मुलाच्या इच्छेला महत्त्व देत आपली इच्छा गुंडाळून ठेवली आणि त्याला जे करायचंय ते करण्यासाठी पाठिंबा दिला. विद्यापीठात प्रवेश मिळण्यासाठी म्हणून मी पहिल्यांदा धुळे सोडून बाहेर पडलो होतो. मुंबईला जाऊन अर्ज भरायचा होता. मला काहीही माहिती नव्हती, पण फॉरेस्ट्रीला प्रवेश मिळावा ही इच्छा मात्र तीव्र होती. त्यामुळे मी एकटा गेलो आणि अर्ज भरून परत आलो. पुढे तीन महिन्यांनंतर माझा नंबर लागला, पण तोपर्यंत मात्र माझ्या जीवात जीव नव्हता. फॉरेस्ट्री हा विषय घेऊन दापोलीच्या कोकण विद्यापीठात बी एस सी करतानाही अडचणी अनेक आल्या.
एकतर वडील प्राध्यापक असूनही घरची परिस्थिती बेताचीच होती, कारण त्या काळात प्राध्यापकांना आजच्यासारखं वेतन मिळत नव्हतं. त्यामुळे बाहेरगावी राहून शिक्षण घेण्याचा खर्च परवडणारा नव्हता. याच काळात विद्यापीठाने कमवा आणि शिका ही योजना सुरू केली. Prathamesh Jangam तात्काळ या योजनेत सहभागी झाले. खरं तर ही योजना त्यांच्यासाठी एक टर्निंग पॉइंटच ठरली, कारण त्यात त्यांना खऱ्या अर्थाने त्यांच्या आवडीचं काम करायला मिळालं. याच काळात कोकण रेल्वेचा प्रकल्प सुरू झाला होता. कोकण रेल्वेला मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड करायची होती. त्या संदर्भात त्यांनी विद्यापीठाकडे रोपांची मागणी नोंदवली होती. ते काम Prathamesh Jangam यांना कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत करायला मिळालं. विविध झाडांची रोपं तयार करून त्यांची विक्री करण्याचं हे काम होतं. जंगम यांनी प्रचंड संख्येने रोपं विकून विद्यापीठाला मोठं उत्पन्न मिळवून दिलं होतं. एवढं मोठं उत्पन्न आजवर मिळालं नसल्याने जंगम यांचा विशेष सत्कार कुलगुरूंच्या हस्ते करण्यात आला. कुलगुरूंच्या हस्ते झालेला हा सत्कार म्हणजे भावी जीवनासाठी आशादायी असा प्रभावी प्रकाशकिरण होता. माझा आत्मविश्वास वाढत होता. संभाव्य धोके विचारात घेऊन नियोजनपूर्वक केलेलं कार्य हे भावी यशस्वी जीवनाचा पाया ठरू शकतं हे त्यावेळी मला जाणवलं. आयुष्यातल्या पहिल्या सत्काराविषयीची भावना Prathamesh Jangam व्यक्त करतात. कमवा आणि शिका योजनेने जंगम यांना विद्यार्थी दशेतच एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. तीच ओळख एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये बी एस सी झाल्यानंतर त्यांच्या कामी आली. प्रवीण पाटकर नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते नागोठाणा भागातल्या आदिवासींमध्ये काम करतात. त्यांच्या संस्थेने पाली येथे काही जागा विकत घेतली होती. त्या ठिकाणी त्यांना सागाची लागवड करायची होती. त्यासाठी त्यांनी कोकण विद्यापीठाशी संपर्क केला होता. हे काम करणारा एक चांगला माणूस त्यांना हवा होता. विद्यापीठाने जंगम यांच्या नावाची त्यावेळी शिफारस केली. त्यानुसार पाटकर यांनी Prathamesh Jangam यांना आपल्या संस्थेचं हे काम दिलं. तीन महिन्याच्या कालावधीसाठी जंगम तिथे जॉईन झाले आणि सुमारे सातशे एकर क्षेत्रावर त्यांनी सागाची लागवड करून दिली. याविषयी जंगम सांगतात, माझं हे काम पाटकर यांना खूप आवडलं, त्यामुळे यापुढेही मी या संस्थेसोबत काम करावं असा आग्रह त्यांनी धरला. परंतु मला पुढे शिकायचं असल्यामुळे मी पुढे काम चालू ठेवण्याविषयी असमर्थता दर्शवली, परंतु ते काहीच ऐकायला तयार नव्हते. शेवटी मग शनिवार रविवारचा वेळ मी त्यांना द्यावा असं ठरवण्यात आलं. त्यानुसार दोन दिवस संस्थेच्या कामासाठी ठेवून मी माझं पुढचं शिक्षण सुरू केलं. प्रमथेश यांनी बी एस सी नंतर कोकण विद्यापीठातच एम एस सी केलं. त्यासाठी त्यांनी विषय निवडला औषधी वनस्पतींचा सर्वसामान्यांसाठी उपयोग. हा विषय निवडण्यामागे आजोबांच्या संस्कारातून आलेली एक व्यापक भूमिका होती. त्याबद्दल प्रमथेश सांगतात, ॲलोपॅथी व आयुर्वेद हे दोन्ही विषय माझ्यासाठी नवखे होते.
तरीही विविध आजारांवरचा रामबाण उपाय म्हणून आयुर्वेदाचं महत्त्व मी जाणून होतो. दुर्मिळ औषधी वनस्पतींचा वापर आमचे आजोबा करायचे. अशा अनेक वनस्पती आपल्या अवतीभोवती असतात. त्यांचा औषध म्हणून वापर करणं केव्हाही आणि कोणालाही परवडणारं असतं. त्याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. शिवाय एखादा आजार मुळापासून बरा करण्याची क्षमता या आयुर्वेदात आहे. त्यामुळे त्याचा प्रचार व प्रसार झालाच पाहिजे. हाच विचार करून मी हा विषय घेतला. अर्थात आज मी त्या क्षेत्रात प्रत्यक्ष काम करत नसलो तरी माझ्या परीने हा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम मी आजही करतो. प्रथमेश म्हणतात त्याप्रमाणे आपल्याकडे खूप साऱ्या औषधी वनस्पती आहेत. खरं म्हणजे आपली ती मोठी संपत्तीच आहे, परंतु त्याचा म्हणावा तसा उपयोग होत नाही. तो उपयोग कसा करता येईल या संदर्भातला अभ्यास प्रमथेश यांनी केला आणि कृषी विषयात पदवी उत्तर पदवी संपादन केली. एम एस सी झाल्यानंतर प्रमथेश पुन्हा एकदा पाटकरांच्या संस्थेत पूर्णवेळ काम करू लागले. अर्थात प्लांटेशनचं काम पूर्ण झाल्यानंतर तिथे वेगळं काही करण्यासारखं उरलं नव्हतं. जंगम यांना तेच ते काम करण्यात फारसा रसही नव्हता. तेच ते काम करत राहण्यापेक्षा नवीन काहीतरी करावं अशी त्यांची इच्छा होती. एकाच ठिकाणी थांबला तो संपला असं पाटकरांकडे काम करताना त्यांना राहून राहून जाणवू लागलं. त्यामुळे त्यांनी काही काळानंतर पाटकरांची संस्था सोडली आणि थेट पुणे गाठलं. पुण्यासारख्या शहरात करण्यासाठी खूप गोष्टी आहेत, परंतु त्यासाठीही योग्य मार्ग सापडावा लागतो. तो सापडत नाही तोवर चाचपडत राहण्याशिवाय काहीच पर्याय नसतो. प्रमथेश यांचाही सुरुवातीचा काळ चाचपडण्यातच गेला. प्रमथेश यांची एक बहीण पुण्यातल्या नुमवीमध्ये शिक्षिका आहे. मेहुणे शेतकी कॉलेजात प्राध्यापक आहेत. काही नाती अशी असतात जी आपल्या आयुष्यातला गुंता सोडवतात, आपल्याला पुढे जाण्यासाठी कायम सहाय्य करतात. बहीण आणि मेहुण्याने हेच नातं कायम जोपासलं. त्यांच्या विचाराने प्रमथेश यांनी सुरुवातीला फुलांच्या मार्केटिंगचं काम हाती घेतलं. मावळातून येणारी फुलं घ्यायची आणि ती शहरातल्या वेगवेगळ्या भागातील छोट्या व्यापाऱ्यांना पुरवायची, असं त्यांच्या कामाचं स्वरूप होतं. सकाळी फुलं दिली की संध्याकाळी त्याचं पेमेंट घ्यायला जायचं. परंतु अनेक व्यापारी वेळेत पैसे देत नसत. शिवाय पैसे मागून घेणं हा जंगम यांचा स्वभाव नव्हता. शिवाय पार्श्वभूमी व्यापाराची नव्हती, तांत्रिक स्वरूपाची होती. म्हणजे फुलझाडांची लागवड कशी करावी, त्याची रोपं कशी तयार करावीत, ती तयार करताना कोणती काळजी घ्यावी यात त्यांचा हातखंडा होता. त्यामुळे त्यांनी हा व्यवसाय लगेच बंद केला. कदाचित नियतीलाच ते मंजूर नसावं. तिला त्यांना एका विशाल अशा कार्यक्षेत्रात घेऊन जायचं असावं.
कदाचित त्यामुळेच अशा विक्रीच्या व्यवसायात उतरण्यापेक्षा नर्सरी सुरू करणं अधिक चांगलं त्यांना वाटलं. पण त्यासाठी जागा हवी होती आणि ती त्यांच्याकडे नव्हती. त्यातच त्यांची एका जुन्या मित्राशी भेट झाली. अर्जुन वाडघरे त्याचं नाव. पूर्वपुण्याई म्हणून काही माणसं देवासारखी भेटतात, तशीच वाडघरेंची भेट झाली असं प्रमथेश म्हणतात. पुण्यातील काही जण नर्सरीसाठी लागणारी रोपं घ्यायला दापोलीला जातात. अर्जुन वाडघरेही दापोलीच्या कोकण विद्यापीठातून रोपं आणायचे. त्यावेळी वाडघरे आणि प्रमथेश यांची चांगली ओळख झालेली. त्यांची वाकड येथे नर्सरी होती. तिथे त्यांना एका प्रशिक्षित माणसाची गरज देखील होती. या भेटीतून प्रमथेश यांना तिथे जॉईन करून घेण्यात आलं. प्रमथेश यांनी वाडघरे यांना त्यांची नर्सरी उत्तम प्रकारे उभी करून दिली. त्यातून नर्सरीचा एक अनुभव त्यांना मिळाला. तो अनुभव स्वतंत्र नर्सरी उभारण्यासाठी पुरेसा होता. त्यावेळी वाडघरे त्यांना म्हणाले, आता तुम्ही स्वतःची नर्सरी सुरू करू शकता. त्यासाठी लागणारा अनुभव मी तुम्हाला दिलाय. हवं तर तुम्ही तुमची स्वतःची स्वतंत्र नर्सरी सुरू करा. याच वेळी चंद्रकांत फाटक त्यांना भेटले. त्यांची काने फाट्याला एक नर्सरी होती. त्याच जागेत मी माझी नर्सरी सुरू करावी असा सल्ला त्यांनी मला दिला. मी ती सुरू देखील केली. परंतु अंतर लांब असल्यानं पुरेसं लक्ष देता येत नव्हतं. त्यामुळे मग पुढे मी ती बंद केली, असं जंगम सांगतात. कोणताही व्यवसाय करायचा तर पुरेसं भांडवल हाती हवं. ते नसेल तर व्यवसायात जम बसवणं फार कठीण जातं. हा अनुभव जंगम वारंवार घेत गेले. परंतु एकाच दिशेने आपण आपले प्रयत्न सुरू ठेवले तर एक ना एक दिवस त्यात आपल्याला यश मिळतंच. हाही अनुभव त्यांनी याच प्रवासात घेतलाय. स्वतःची स्वतंत्र नर्सरी उभी करण्याच्या प्रयत्नात अनेक अडथळ्यांची शर्यत पार करूनही यश येत नव्हतं. अशाच काळात दत्तात्रय गायकवाड या बांधकाम व्यावसायिकाची भेट झाली. वास्तविक ते माझ्याच शोधात होते. त्यांना त्यांच्या शेतात काही झाडांची लागवड करायची होती. त्यासाठी त्यांनी कोकण विद्यापीठाला भेट दिली होती. तेव्हा तिथे त्यांना माझं नाव सांगण्यात आलं होतं. आमच्या भेटीनंतर त्यांचं प्लांटेशनचं कामही मी करून दिलं आणि त्यांना ते फार आवडलं. त्यांची एक जागा वाकड इथे होती. तिथे नर्सरी सुरू करण्याचा सल्ला त्यांनी मला दिला. त्यांची काही कामं करत मी माझी माणकेश्वरी ही नर्सरी सुरू केली आणि मला माझी दिशा सापडली. गायकवाड यांची ही जागा प्रमथेश यांना फार काळ वापरता आली नाही, तरीही त्यांनी माणकेश्वरी हे नाव याच जागेवर प्रस्थापित केलं. एवढंच नाही तर माणकेश्वरी ॲग्रो सर्व्हिसेस ही फर्मही इथेच झाली. दरम्यान प्रमथेश यांचं लग्न झालं. त्यामुळे एक हक्काचं माणूस त्यांची साथ करायला मिळालं. संगणक विषयात पदवी संपादन केलेल्या त्यांच्या पत्नी सावित्री यांनी त्यांना या व्यवसायात फार मोलाची साथ दिली.
नर्सरीसाठी लागणाऱ्या विविध वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे माणकेश्वरी ॲग्रो सर्व्हिसेस. यात प्रमथेश यांचा खूप वेळ जायचा, त्यामुळे नर्सरीकडे पुरेसा वेळ देता येत नव्हता. धाडसी आणि हुशार असलेल्या सावित्रीने पत्नी म्हणून घरात प्रवेश केल्याबरोबर ॲग्रो सर्व्हिसची पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. त्यामुळे नर्सरी वाढवण्याकडे त्यांना सहज लक्ष देता आलं. एकमेकांशी पूरक असलेल्या या दोन्ही व्यवसायातून त्यांचा जनसंपर्क वाढला. त्यामुळे नवी कामं सतत त्यांच्याकडे येत गेली. त्यातूनच पहिलं काम व्यंकटेश हॅचरीजचं मिळालं. त्यांनी उभारलेल्या केतकावळे येथील बालाजी मंदिराच्या लँडस्केपिंग गार्डनचं काम प्रमथेश यांनी केलं. त्यानंतर Tata, Lupin, Endress Hauser, Nayara energy Gujarat, collector office Pune, Vidhan Bhavan Pune इत्यादींच्या गार्डनची कामं त्यांना मिळाली. ल्युपिनचं दहा एकराचं गार्डन गेल्या काही वर्षांपासून प्रमथेश यांच्याकडे देखभालीखाली आहे. याची दखल घेत पिंपरी चिंचवड महापालिकेने त्यांचा विशेष पुरस्कार देऊन गौरवही केला. त्यानंतर अनेक कंपन्यांची कामं त्यांच्याकडे सातत्याने येऊ लागली. नर्सरी आणि ॲग्रो सर्व्हिसेस यापेक्षा हे वेगळं काम आहे म्हणून त्याची ग्रोवेल ही नवी फर्म स्थापन केली. या फर्मखाली प्रमथेश यांनी अनेक कामं केली, पण त्यातलं एक महत्त्वाचं काम म्हणजे लवासा सिटी परिसरात लावलेली एक लाख झाडं. कुणाल निगांधी आणि मिलिंद आचार्य यांच्या बहुमोल सहकार्याने केलेले हे काम माझ्यासाठी खूप मोठं आणि महत्त्वाचं आहे. ह्या कामाने मला खूप समाधान आणि नावलौकिक मिळवून दिला. याचं कारण म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने झाडं लावून ती जगवण्याची जबाबदारी मी माझ्या मदतनीसांच्या सहकार्याने यशस्वी पार पाडली आहे. लवासा संदर्भात उपस्थित झालेल्या पर्यावरणाच्या प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर माझ्या या कामाचं महत्त्व आणखी अधोरेखित होणार आहे, असं Prathamesh Jangam सांगतात. प्रमथेश यांना पुढच्या काळात पर्यावरण रक्षणात मोलाची भर टाकणारी अशी काही कामं करायची आहेत. सामाजिक जबाबदारी म्हणून ते या स्वरूपाचं काम वाढवण्याचा प्रयत्न भविष्यात करणार आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून माळी ट्रेनिंग स्कूलचं एक भव्य स्वप्न त्यांनी उराशी बाळगलंय. किंबहुना ते सुरू करण्याच्या दृष्टीने त्यांनी आता तयारीही सुरू केली आहे. ते म्हणतात, समाजाने मला नावलौकिक, प्रतिष्ठा, आर्थिक स्थैर्य दिलं, मानसिक समाधान दिलं. त्या समाजाचे ऋण फेडण्यासाठी म्हणून माळी ट्रेनिंग स्कूलचं स्वप्न वास्तवात उतरावं ही माझी इच्छा आहे. आदिवासी मागास भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबरच पर्यावरण राखण्याचं काम ते या स्कूलच्या माध्यमातून करू इच्छितात. आजवरची त्यांची वाटचाल पाहता त्यांचा हा प्रयत्न नक्कीच यशस्वी होईल यात कसलीच शंका नाही. श्री Prathamesh Jangam यांनी पाहिलेलं माळी ट्रेनिंग सेंटरचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. Prathamesh Jangam, दोनशे बेचाळीस, दोन बी पाच, वाकड चौक, औंध हिंजवडी रोड, वाकड, पुणे चारशे अकरा शून्य सत्तावन्न. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य तेहतीस सातशे एक्कावन्न. Email I D Mankeshwari at the rate Gmail dot com.